जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. आज 26 तारीख, 26 जुलै आणि मस्त पाऊस पडतोय मित्रांनो आणि रात्रीपासून पाऊस चालू आहे. तर पाऊस तर चालू आहे, पण बघूया आज बिझनेस कसा राहील. चला तर मग लॉग इन करूया आणि आज चांगलं काम करण्याचा प्रयत्न करूया. काल काय आपलं इन्सेंटिव्ह ट्रिप कंप्लीट नाही झाल्या, पण आज बघूया, आज टाईम देऊया काय होतं. चला तर मग. पहिली ट्रिप झालेली आहे कंप्लीट आपली आणि सेंट ॲन्स निगडी प्राधिकरण शाळा आहे लहान मुलांची, तिथं पॅरेंट्सला सोडलं आपण, 55 रुपये घेतले. आणि आता बिजलीनगर पुलावर होतो, तिथं काहीतरी कोणतरी येणार आहे, तर त्याच्यामुळे एवढं ट्रॅफिक कवर केलं तर त्यांनी पोलिसांनी. फक्त नेत्यांना तुम्ही जसं मला सांगायचं आहे, नेते तुम्ही लोक सकाळ सकाळी येत जाऊ नका. लोकांचं कोणी येणार असेल ना त्यांना सांगायचं आहे मला की सकाळ सकाळी येत जाऊ नका, लोकांना घाई असते, ऑफिसला जायचं असतं. तुमचं काय मध्येच सकाळ सकाळ त्या पोलिसांना जागा झोपून देत नाही, तसंच उठवता आणि कामाला लावता, बरोबर. त्यांनी तुमचा त्रास आम्हाला सहन करावा लागतो, थांबावं लागतं आम्हाला मध्येच. तर बघा मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच जण अजून पण मीटरनी भाडी घेत असतील रिक्षाचे, समजा ओला असेल, उबेर असेल, रॅपिडो असेल, जिथं मीटरने घेतल्यावर काय होतं की आपल्याला कसा प्रॉफिट होतो, वेटिंग पडतं. जिथं ट्रॅफिक जास्त असेल तिथं वेटिंग पडणार, ठीक आहे. तर पुण्यात हे मीटरचं फायदेशीर होतं, ठीक आहे. पण आता तुम्ही जर पुण्यात पण जर मीटरनी घेत असाल, ओला उबेर रॅपिडोची भाडी जर मीटरनी घेत असाल तर आत्ताच थांबवा. कारण आता कॅब असू दे, रिक्षा असू दे, बऱ्याच जणांना फोन यायला लागलेत की तुमची ID permanent delete केली जाईल. परमनंट जर कस्टमरकडून तुम्ही पैसे घेतले एक्स्ट्राचे, मीटर टाकून, तुमचा मीटर टाकून तुम्ही जर पैसे एक्स्ट्रा घेतले तर कस्टमरनी कंप्लेंट केली तर डायरेक्ट तुम्हाला कॉल येणार. रनिंग ट्रिपमध्ये कॉल यायला लागलेत लोकांना की बाबा डायरेक्ट परमनंट तुम्ही जर इथून पुढे जर पैसे जास्त घेतले, परमनंट ID बंद केली जाईल. आणि एकदा परमनंट ID बंद केली भरा, मग कसे हप्ते भरणार, रिक्षाचे असू दे नाहीतर मग कॅबचे असू दे, तुम्ही कसे हप्ते भरता आणि कसं काय होतं. त्याच्यामुळे जे बिल दाखवतंय तेच घ्या, कारण तुम्हाला सांगतोय ID बंद केली जाणार आहे इथून पुढं आणि परमनंट असं बी नाही तुम्ही चालू करू शकता. आणि मला बरेच जण विचारतात ना, उबेरची ID block केलेली आहे, कशी चालू करायची परत, तर तुमची एकदा ब्लॉक केलेली ID सहसा परत चालू केली जात नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि असे एजंट असतात, ते चालू करून देतात. तुम्हाला सांगतो, ते काय करतात की त्याचं तोंड त्याला, त्याचं नाव ह्याला, ह्याचा लायसन्सचा फोटो त्याला, त्याचा लायसन्सचा फोटो ह्याला, तर असे झोलझाल करून ते चालू करून देतात. पण ते काही दिवसांनी चेक होतं, परत तुमचा ID block केला जातो आणि समजा केसेस पण करू शकतात काही जण, बरेच जण आता हे चालू आहे. तर त्याच्यामुळं माझं म्हणणं आहे की मीटरने भाडे घेऊ नका.
हेलो।
जी सर, बोलिए ना।
हेलो। और कर रहे हैं प्राइवेट में काम कर रहे हैं आप?
जी, ओला में कर रहे हैं सर।
तो फिर ये कौन सा ये 20 रुपये, 21 rupees per kilometre, 20 क्या क्या है ये?
सर, ये अभी अभी जो पेपर में आया है, जो स्ट्राइक हुई थी उसका।
सर, पेपर क्या है? पेपर क्या है? पेपर आपको काम दे रहा है, ओला आपको काम दे रहा है?
अच्छा, तो नहीं तो ऐसा बता दीजिए ना सर, ये क्या है? ऐसा बता बता रहेगा हमारे को।
पेपर आपको काम दे रहा है, ओला आपको काम दे रहा है? अभी आप सुबह से हर कस्टमर के साथ यही कर रहे हैं क्या?
मैं वो नहीं बोल रहा सर।
चेक करता हूँ, रुकिए आपका ID।
नहीं ना सर, ये तो मेरी अभी आप अपने ऑपरेटर में जो कोई दूसरी राइड है, मैं तो अभी निकाला हूँ रात में।
अभी अभी नहीं नहीं, अभी आपका चेक करता हूँ मैं, एक मिनट आप लाइन पर ही रहिए आप।
देख लिए ना, अभी ये दूसरी राइड है मेरी।
वही वही वही, ये पीछे वाले से बात करेंगे हम, उससे भी पैसा लिया है क्या आपने एक्स्ट्रा? सही से बताना।
नहीं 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 सर।
से एक्स्ट्रा लिया तो भी आपके ID permanently हटाऊंगा ओला से।
हम्म।
पेपर के साथ काम कीजिए आप, पेपर और ये ऑपरेटर और जो ये टीम आपका है वो ऐसा जो सभी प्लानिंग बना रहा है उसके साथ काम कीजिए। वो टीम है ना, वो आपको बुकिंग देता है क्या पूछिए, उसके साथ काम कीजिए। ओके।
अच्छा सर, मैं एक आपसे बात कर सकता हूँ क्या मैं?
अभी ये कस्टमर सुनिए। हाँ, कीजिए।
सर, ये जो ओला ऑपरेटर का जो फेयर बढ़ने वाला था वो बढ़ेगा या?
तर आपला देश हे पंतप्रधान म्हणतो आपण, म्हणतो CM म्हणतो, हा मंत्री तो संत्री म्हणतो आपण, हे देश चालवतात आपण असं म्हणतो, ठीक आहे. पण आपला देश चालवतो कोण तुम्हाला सांगतो, डायरेक्ट आपला देश चालवतो बिझनेसमॅन. म्हणजे हे अंबानी, अदानी, वेगवेगळे अजून बिझनेसमॅन आहेत, ते आपला देश चालवतात. कारण त्यांना जसं की उबेर असू दे, जसं की ओला असू दे, थोडंफार वरती दिलं ना मंत्र्याला, संत्र्याला, आमदाराला, खासदाराला, अधिकाऱ्याला, नगरसेवकाला दिलं की सगळे मॅनेज होतात. आणि मग हे लोक काय करतात, ज्यांनी पैसे दिलेले आहेत कंपनीवाले, आपल्याला पाहिजे तसं नियम कायदा कानूनमध्ये बदलाव करून घेतात आणि आपल्याला फायदा होईल असं काम करतात मित्रांनो. त्याच्यामुळं आपला देश संविधानानुसार चालतो असं आपण म्हणतो, पण संविधानात पण कायद्यात पण आपल्याला हवे तसे बदल करून घेतात हे लोक. मग आपला, मला सांगा, मग आपला देश चालतो कशावर? तर ह्या बिझनेसमॅनच्या पैशावर आपला देश चालतो.
तर एक छोटीशी ट्रिप उचललेली आपण, 5वी ट्रिप आहे आपली. तर बघा, काल का परवा दिवशी जो उबेरनी केस केली होती वरती, म्हणजे काय पिटिशन दाखल केली होती काहीतरी, तर त्याचा निकाल हायकोर्टाने एकाच दिवसात कसं काय दिला? एवढ्या पेंडिंग केसेस होत्या तर एकाच दिवसात निकाल कसं काय दिला सांगा मला. आणि आपण म्हणतो ना हे कायदा कानून हे काय नाही काय नाही, अजिबात काय नाही आहे. तुम्हाला सांगतो, आता मध्ये हायकोर्टाचा जज पकडला गेला, त्याच्या बंगल्यावर धाड टाकली होती वाटतं, तर पोत्याची बंडल होती, म्हणजे नोटा जाळल्या होत्या त्याने. तर बघा तुम्ही विचार करा, हे मोठे मोठे जे केसेस असतात मोठमोठे, ते ह्याच्यात भरपूर पैसे खातात हे लोक, खूप पैसे खातात. तर बघा आता तुम्ही विचार करा काय करायचं ते, की आपल्याला गरिबांना वाली कोणीच नाहीये, कोणी म्हणजे कोणीच नाहीये. तर कायद्याच्या चौकटीत आपल्या फक्त गरिबांना ढकललं जातं आणि त्याच्यानुसार आपल्याला काम करावं लागेल. काय होणार आहे तुम्ही जर समजा मीटरने घेतली का भाडं, बरं का, ठीक आहे, मीटरने किती असे, आता ह्याच्यावर समजा 50 दाखवले, त्याच्यावर समजा किती मीटरने झाले 70, त्या 20 रुपयासाठी तुम्ही तुमची ID धोक्यात आणणार का? एकदा ID बंद झाली, ओला असू दे, उबेर असू दे, रॅपिडो असू दे, तुम्हाला इम्पॅक्ट होणारच आहे. आणि त्यातल्या त्यात उबेरची ID बंद झाली की अवघडच काम आहे. तर आता ह्या कंपन्यांचं काय म्हणणं आहे की तुम्हाला मीटरनी भाडे मारायचेत ना, 25 रुपये मीटर म्हणा, 32 रुपये AC metre म्हणा, तर 17 रुपये रिक्षाचं म्हणा, तर त्यांचं कंपनीचं म्हणणं काय आहे की आम्ही तुमचा ID बंद करतो, तुम्ही तुमचा पेपर, तुमची लोक म्हणजे तुमची युनियन, तुम्ही त्यांचीच भाडी मारा, असं म्हणणं आहे त्यांचं. फोन येतोय लोकांना आणि तुम्ही ऐकलं असेल तर बघा. तर मला रिक्षा ड्रायव्हर असू दे, कॅब ड्रायव्हर असू दे, त्यांना एक सांगणं आहे, तुम्ही अप टू डेट राहत जावा, म्हणजे आप जमाने के साथ चला करो. म्हणजे पेपरमध्ये, इंटरनेटवर, इकडं तिकडं सगळीकडे तुम्ही वाचू शकता की काय चालू आहे. बरेच जण अजून पण मला म्हणतात की मीटरने पैसे घेत जा. बाबा मला माझा ID block नाही करायचा. आणि ओला उबेर असू दे, रॅपिडो असू दे, आपण किती वर्ष झालं मी रॅपिडोचा ID आपला 5 वर्ष झालाय आणि बाकीचे ID आहेत 7-7, 8-8 वर्षे. मी ते मीटरसाठी 10-20 रुपयासाठी मी माझा ID घालवणार नाहीये. भले मला कोणी येऊ दे कोणी सांगू दे मीटरनी मारण, असं करण तसं कर, अजिबात नाही. बघा मित्रांनो, आता हे तुम्हाला दाखवतोय मी, हे काय आहे बघा. आता हे शॅम्पू हे सगळं, ह्यातली ही गोळी तुम्हाला सांगतो, ही गोळी आहे 500 रुपयाच्या 4 आणि हे सगळं सामान आहे 700 रुपयाचं.
तर सांगण्याचा मुद्दा काय आहे की आतापर्यंत मी जेवढे पैसे कमवले होते ना, कमवले म्हणजे आतापर्यंत सकाळी 8 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत सगळा धंदा एवढ्या ह्याच्यात सामानात गेलेला आहे. तर याच्यासाठी 12-12 तास रिक्षा आपल्याला चालवावे लागेल, तेव्हा कुठं आपण या वाढत्या महागाईत टिकाऊ धरू शकू, नाही तर काय नाही, आपलं अवघड आहे. आता ही गोळी बघा, 4 गोळ्या आहेत ह्या, 4च गोळ्या आहेत. 525 प्राईज आहे. ते आपण इथून घेतलं म्हणून ते 500 रुपयाला डिस्काउंट करून ते भेटलेलं आहे. आत्तापर्यंतचा धंदा गेला. संध्याकाळी जेव्हा काम करू त्यावेळेस आपण CNG आणि ऑइल भरायचं आपल्याला. म्हणजे CNG almost जाईल 350 आणि ऑइल जाईल 150, 500 रुपये तर इथंच गेले. तर मग आजचा सगळा आपला प्रॉफिट ह्याच्यात गेलेला आहे. तर तुम्ही कस्टमर तुम्हाला ज्या नोटा देत आहे तुम्ही बघून घेत जावा. आता जस्ट मला एक 20 एक वर्षाचा मुलगा असेल, त्यांनी मला 100 रुपयाची नोट दिली, म्हणला बाकीचे ऑनलाईन करा मला. मी नोट बघितले, मला पहिल्यांदा शक आला, कारण थोडी जुनाट वाटली नोट मला. मागं बघून बघितलं तर चिटकवलेली होती अख्खीच्या अख्खी नोट. तर असं फसवायला असं वाटतं रिक्षावाले, त्यांना वाटतं रिक्षावाले कुठून अलिबागवरून आल्यासारखे. तर आपण आता काम स्टॉप केलेलं आहे, कारण गॅस झाले पूर्ण, टाकी रेड झाली आहे पूर्ण, 10वर काटा आहे. आणि आता काय आपला मूड नाही आहे गॅस भरायला जायचा, कारण तिकडं मरणाची ट्रॅफिक आहे रावेतला आपण जिथं CNG भरायला जातो तिथं. त्याच्यामुळं आपण आता पॅकअप करतोय. तर बिझनेस काय हे आपल्या उबेरला झालेत 900 आणि 200 रुपये असे ऑफलाईनचे, 1100 रुपयाचा CNG काय भरला नाही. CNG उद्या भरायचा 300 रुपयाचा, 300 350. ठीकठाक काम झालेलं आहे, सुट्टी घेण्यापेक्षा चांगलं काम आहे. चला आता घरी जातो आणि उद्या सकाळी पहाटे CNG भरायला जातात. आता गेलो तर एक तासभर तरी वाया जाणार आपला.